पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. माझा प्राण जाईल येत शत्रुघ्न तत्काळ करील घात. तिघी माता त्वरित प्राणघात करतील.
ही कथा नंदीग्रामामधली. या नंदीग्रामामध्ये ज्या टायमाला हनुमंत आले तिथं संवासन झालं. त्या टायमाला भरत हनुमंताला सांगू लागले किंवा मला रामाची कथा सगळी सांग. त्या टायमाला हनुमंत बोलले की जरा उशीर होईल म्हणून भरत कुणाला हनुमंताला बोलू लागले, तू जर कथा न सांगता गेलास तर इकडं काय होईल, माझा प्राण जाईल, पण माझा प्राण गेल्याच्या वर शत्रुघ्नाचा जाईल, तिन्ही माताचा प्राण जाईल, असं भरत कुणाला हनुमंताला नंदीग्रामामध्ये बोलू लागले.
ऐकोने उदकता आकांत होईल ग समस्त साध्यंत व्रतांत न सांगता करशील गाता सर्वांच्या.
हे हनुमंता, तू जर कथा न सांगता गेलास तर इथं काय होईल, सगळ्या अयोध्येचा सुद्धा आकांत होईल आणि सगळेजण काय म्हणतील, कथा सांगितली नाही तुला हनुमंता दोष लागल. असा भरत कुणाला हनुमंताला बोलू लागला.
मग येतील चरित्र श्रीरामाची सांग सविस्तर मारोनी माता सहोदर येते सत्वर मी आलो.
हे हनुमंता, तू काय कर, पुन्हा रामाकडे जाय आणि रामाला सांग मी तुझे बंधुराया पुन्हा माता हे सगळेजण मारून मी तुझ्याकडे आलोय, असा भरत हनुमंताला बोलू लागला.
ऐकोनिया भरत वचन हनुमान अत्यंत विस्मयापण याशी न देताय समाधान गमनापन करू नये.
ज्या टायमाला भरताना हनुमंताला असं म्हणल्यावर हनुमंताला थोडं विस्मित झाला आणि मग म्हणू लागला मनातली मनात हनुमंत की ह्याला आता रामकथा सांगून जावं लागते, ह्याला उल्लंघून जाता येत नाही, कारण का ही बी रामाचा भाऊ या भक्त आहे रामाचा. म्हणून हनुमंत स्वतःच्या स्वतःला मनात बोलू लागले.
उल्लंघिता भरताजी राम शोभेल मानसी जगी होईना पेशे सज्जनाजी उल्लंघिता.
हनुमंत स्वतःच्या मनाला बोलू लागले मनातल्या मनात, म्हणले सज्जनाला म्हणजे भक्ताला जर उल्लंघून गेलं तर माझा काय होईल, अपमान होईल. रामापाशी गेल्यावर राम सुद्धा मला दोष देतील, असं कोण हनुमंत स्वतःच्या मनाला बोलू लागले.
औषधी मंद तेज होती वेगे शोभेल रघुपती हे चुकवावी अपकृती भरत चित्ती सुखावो.
हनुमंत स्वतःला म्हणू लागले, मी जर त्या संताला उल्लंघून गेलो तर ही वनस्पती सुद्धा तिथे गेल्यावर काम करणार नाही, लक्ष्मणाला उठणार नाही, कारण का संताचं उल्लंघून गेल्यावर पुन्हा माझी अपकीर्ती होईल, असे हनुमंत बोलू लागले.
उदया येता गवस्ती त्यासी मारी निश्चिती रवी माझे जाणे शकते बाळपणी ख्याती केली जे.
हनुमंत बोलू लागले स्वतःच्या मनाला म्हणू लागले, काय म्हणले सूर्य कसा काय उगवल, कारण का त्याला माझा रट्टा माहित आहे, म्हणले लहानपणचाच मी काय केलेलं होतं, असे हनुमंत बोलू लागले.
आता तरी झालो टणक श्रीराम भजने अवंजक रवी बापुडे कोण मोशक उदया देख वया.
हनुमंत बोलू लागले, मी त्या टायमाला लहान होतो म्हणले, त्या टायमाला मी सूर्याकडे गेलतो, त्याला धाक दावलेला, पण आता मी मोठा बी झालोय आणि पुन्हा माझ्या माग रामाच्या भक्तीचा म्हणजे रामाचा आशीर्वाद आहे, म्हणून मी या सूर्याला दावीन, असं हनुमंत बोलू लागले.
जे विचारून मानसी चरण पूजा भरताची उदय येताय रवेशे अनरताची कारण.
एवढं हनुमंता बोलून सुद्धा पुन्हा भरताला बोलू लागले, हे राजा भरता, जर मी इथं कथा सांगायलो आणि जर सूर्य निघाला तर अनर्थ होईल, असं हनुमंत भरताला बोलू लागले.
ऐकून कपीचे उत्तर ओळले भरताचे अंतर बोला धरिले खडतर कपी उत्तर ऐकत.
ज्या टायमाला पुन्हा हनुमंतानं भरताला तसं बोलल्यावर सूर्य निघाला औषधी होत्या म्हणल्यावर भरताचं मनात जरा पोळल्यासारखं झालं, चिंता वाटू लागली आणि पुन्हा भरत हनुमंताला काय बोलू लागले,
न साधता राम कार्याचे उदय पावत रविसे समूळ छेदिन मे त्यासे बाणाग्रे क्षणार्धे.
भरत हनुमंताला पुन्हा बोलू लागले, म्हणले हे हनुमंता थांब, जर सूर्य जर निघाला तर मी माझ्या बाणानं मी काय करीन, त्याचा छेदन करीन, नाहीताच करीन, असं कोण भरत हनुमंताला बोलू लागले.
तुझ उशीर होईल जरी तरीच पर्वत बाणाग्रे बैसोनी आराम शरे क्षणा माझारी पावविना.
हे हनुमंता, तुला वाटत होईल की कथा सांगताना उशीर होईल, पण मी तसं होऊ देणार नाही. तू कथा मला सांग, कथा झाल्यावर मी माझ्या बाणावर बसवीन आणि राम प्रभूकड तिकडे लवकरात लवकर वाट लावीन, असं भरत बोलू लागले.
एक जनार्दना शरण हनुमान दिला समाधान अतिगड निरूपण सावधान परिसवे.
आता इथं गावबा महाराज बोलू लागले किंवा पुढल्या अध्यायामध्ये कोण हनुमंत भरताला रामाची कथा सांगतील, त्याचं समाधान करतील, असे कोण गावबा महाराज पुढल्या अध्यायाचं वर्णन करून सांगू लागले.
चतुर एका जनार्दन करिता निज गुणानो कथन शब्दाचे उपरते होण निज रूपी लीना तो झाला.
गाव.
महाराज बोलू लागले, सांगू लागले की आता हे परिहार त्यांनी चालू केला. ही कथा जशाला तशी ठेवली आणि स्वतःचा परिहार पुढे गावबा महाराज सांगू लागले किंवा चतुरान म्हणजे माझे गुरु चतुराईत तिच्या योगानं मी ही कथा लिहितोय असे गावबा महाराज बोलू लागले.
सोय निज रूपी लीन झाला तरी न राहे उगला निज कथा गावया वैला राहून दिला साक्षीत्वे.
गावबा महाराज सांगू लागले की ही कथा माझी नाही, मी काय माझ्या गुरुची आहे, ते गुरु जशी आज्ञा देतील तशी मी कथा लिहावायलो असे गावबा महाराज बोलू लागले.
कदाचित चुकोन जाय म्हणून उभा राहे सरसाची लागला आहे परतानो हे अनुमात्र.
माझे गुरु कसे आहेत म्हणले, मी कदाचित म्हणजे जायचा नाही. जशी आई लहान लेकराला साळत घेऊन जाते आणि साळमध्ये बसवती आणि त्याला त्या मास्तरला सांगते किंवा ह्याला शिकवा, तसे माझे गुरु इथं तर नाथ महाराज त्यांनी जनार्दन स्वामीच्या हवाली केलं आणि मला शिकवायला सांगू लागले.
तरी भरवसा नाही फुटी म्हणून श्रीरामाची माझ्या गाठे घालून ठेला चटे हाती संकटी सांडिना.
माझे गुरु कसे आहेत म्हणले, माझा विश्वास माझ्या गुरुला नव्हता, पण राम जनार्दन स्वामीच्या संदेहात मला घातलं तिने आणि मला हे ग्रंथ लिहण्यासाठी परिधान केलं असे गावबाबू महाराज बोलू लागले.
लागला जे जेत जेत काही न चले मत शोधून अंबुदी चित क्षीणव्रत मज केले.
माझ्या गुरुने माझी अशी अवस्था केली, माझ्या मनात जे काय मी तूपणा होत ह्याचं छेदन केलं आणि मार्ग भक्ती मार्गाला माझ्या गुरुने लावलं, नाम स्मरणाच्या बोलू लागले.
सवाय माझा करणी गोळा एका एकी पालटो ठेला उपाय सर्वदा तुटला पडल्या पडल्या गाववी.
गावबा महाराज बोलू लागले, म्हणजे संगतीला वान नाही पण गुण लागते. तसं माझा स्वभाव पहिला वेगळा होता, पण ह्या संताच्या संगतीला गुरुच्या संगतीला आलो, माझा पहिला स्वभाव गेला, आता उपाय नाही, असे कोण गावबा महाराज बोलू लागले.
जने मी मोन राय म्हणून वाचीची सोय निज कीर्ती सोय गाय करो काय मी आता.
ग्रंथ करते बोलू लागले किंवा आता मला सवय झाली म्हणले, आता मला दुसरं काही सुचत नाही, कारण का माझ्यावर माझ्या गुरुची कृपा झाली, मी त्याच्यातच मुरून गेलो, मला दुसरं काही दिसत नाही, असे कोण गावबा महाराज बोलू लागले.
कुंडली कवरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकारामचंद्र भगवान की जय.
जय.
जय श्रीराम.
पुढ- पुढील वाचक सुरेखा खरात आणि सूचक इंद्रावेणी खरात.